लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला अवघी एक जागा मिळालेली आहे. बारामती लोकसभा निवडणुकीत तर अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवारांच्या पदरी पराभव पडलेला आहे. बारामतीतील पराभव अजित पवारांच्या चांगला जिव्हारी लागलेला आहे. त्यामुळे अजितदादांना बारामतीत भाकरी फिरवण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. बघूया संदर्भातील हा स्पेशल रिपोर्ट.
बारामती लोकसभेत भाकरी फिरवण्याची वेळ आली असा प्रचार महायुतीनं केला, पण मतदारांनी भाकरी न फिरवता सुप्रिया सुळेंच्या पदरातच विजयाचं दान टाकलं. सुनेत्रा पवारांच्या पराभवामुळे ajit pawar आता बारामतीत भाकरी फिरवण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जातं, कारण राष्ट्रवादीतील स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या कारभारामुळे मतदारांनी सुनेत्रा पवारांना नाकारल्याच्या चर्चा आहेत. अजितदादा बारामतीत भाकरी फिरवणार. लोकसभेच्या निकालाची अजित पवारांकडून गंभीर दखल. मतं मिळवण्यात कमी पडलेल्या पदाधिकाऱ्यांची झाडाझडती घेणार. राष्ट्रवादीचे पदाधिकारी बदलण्याची चर्चा. विधानसभेला फटका बसू नये म्हणून पाऊल उचलण्याची शक्यता. मतदारांशी संपर्कात राहून सक्रिय राहणाऱ्यांना वाव मिळणार.
उपमुख्यमंत्री ajit pawar यांचं बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये वर्चस्व असलं तरी लोकसभेचा निकाल म्हणावा असा आलेला नाही. सुनेत्रा पवार यांना अधिकच्या मताधिक्यानं पराभव स्वीकारावा लागला. बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये सहकारी साखर कारखाने असतील, दूध संघ असेल किंवा ग्रामपंचायती असतील, हे सर्व यंत्रणा अजित पवारांकडे असताना सुद्धा निकाल जो आहे तो सुप्रिया सुळेंच्या बाजूने लागलेला आहे. अधिकचं मताधिक्य सुप्रिया सुळेंना मिळालं आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या उमेदवाराचा पराभव झाला.
काका sharad पवारांची साथ सोडत ajit pawar सत्तेत सहभागी झाले. राष्ट्रवादी पक्ष आणि पक्षचिन्हही अजित पवारांनाच मिळालं. त्यामुळे बारामतीत आपल्या बहीण सुप्रिया सुळेंविरोधात अजितदादांनी पत्नी सुनेत्रा पवारांना मैदानात उतरवलं. परिणामी बारामती लोकसभेत ननंद भाऊजय एकमेकांविरोधात उभ्या ठाकल्या आणि चुरस निर्माण झाली. मात्र प्रत्यक्षात तब्बल 1,58,000 मतांनी सुप्रिया सुळेंनी सुनेत्रा पवारांना पराभवाची धूळ चारली. स्वतःच्या विधानसभा मतदारसंघातही ajit pawar हे सुनेत्रा पवारांना मताधिक्य देऊ शकले नाहीत. बारामतीतील राष्ट्रवादी पदाधिकाऱ्यांवर काय आरोप? जनता दरबारात नागरिकांना अजितदादांपर्यंत पोहोचू देत नाहीत. सर्वसामान्य कार्यकर्त्यांऐवजी कंत्राटदार असलेल्या पदाधिकाऱ्यांचा अजितदादांभोवती कोंडाळ. पदाधिकाऱ्यांकडून सर्वसामान्य मतदारांना योग्य वागणूक मिळत नसल्याचा आरोप. काम करणाऱ्या कार्यकर्त्यांऐवजी खुशमस्करी करणाऱ्यांना संधी.
पुढाऱ्यांमुळे विधानसभेला फटका बसू नये म्हणून ajit pawar गटाकडून बारामतीतील मुख्य पदाधिकारी बदलणार असल्याची चर्चा आता सध्या जोर धरू लागली आहे. यामुळे आता बारामती विधानसभा मतदारसंघातील जनतेच्या मनातील पदाधिकारी अजितदादा निवडण्यात यशस्वी होतात का, याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले आहे.
आगामी बारामती विधानसभा निवडणुकीत sharad पवारांच्या राष्ट्रवादीकडून युगेंद्र पवारांच्या नावाची चर्चा आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पवार घराण्यात सामना रंगणार हे निश्चित मानलं जातंय. खासदार सुप्रिया सुळेंनी त्याबाबत नुकतंच सूचक विधानही केलंय.
युगेंद्र दादा आणि त्यांची सगळी जी आज इथे युवा पिढी मी बघते, अनेक चेहरे जे कधी बूथवर दिसले, कधी कुठे दिसले, या सगळ्या मुलांनी आज मुलांनी म्हणून हा कार्यक्रम केला आहे. हे माझ्यासाठी एक खूप कौतुकाची खरंच गोष्ट आहे. कारण का नवीन पिढी, काळ शेवटी कोणासाठीच थांबत नाही, बदल हे होत असतात, नवीन गोष्टी बदलाबरोबर आपणही बदलायचं असतं.
काका विरुद्ध पुतण्याच्या लढाईत शरद पवारांच्या बाजूनं सर्व पवार कुटुंब उभं आहे, तर अजितदादांकडे फक्त त्यांचं स्वतःचंच कुटुंब आहे. अशा परिस्थितीत पदाधिकाऱ्यांवर अजित पवारांची सारी भिस्त असणार आहे आणि त्यामुळं लोकसभेतील पराभवानंतर ajit pawar बारामतीतील पदाधिकारी बदलणार का याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. जयकुमार गोरे, pudhari news, Baramati.